निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असणार आहे की आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर हो मंडळी, संक्रांत उद्यावर आलेली आहे आणि ही संक्रांत या वर्षी आलेली आहे पंधरा जानेवारी या तारखेला. कारण सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो ना त्यावेळी संक्रांत येते. तर यावर्षी हा सूर्य मकर राशीमध्ये चौदा जानेवारीला प्रवेश करणार नसून पंधरा जानेवारीला प्रवेश करणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांत ही पंधरा जानेवारीला असणार आहे. तर मंडळी, यावर्षी संक्रांत देवी ही काळ्या रंगाची साडी परिधान करून येत आहे. तर आता आपण त्याची माहिती बघूयात की येणारी जी संक्रांत देवी आहे ती काय काय धारण करून येणार आहे, जेणेकरून आपल्याला काय काय गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत आणि कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर आपण एक थोडक्यात थोडीशी माहिती घेऊया की संक्रांत देवी ही कशी येणार आहे.
तर मंडळी, संक्रांत देवी ही घोड्यावर बसून आलेली असून तिचे उपवाहन हे सिंह आहे. या संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा लावलेला आहे. हातात सुगंध म्हणून दुर्वा आहेत. ती वयाने वृद्ध आहे. ती जातीने ब्राह्मण असून चित्रान्न भक्षण करते आहे. अंगावर सोन्याची आभूषणे धारण केलेली आहेत.
तर मंडळी, आत्ताच सांगितल्याप्रमाणे संक्रांत देवी ही घोड्यावर बसून येणार आहे आणि तिचं उपवाहन आहे सिंह. तर अशी ही संक्रांत देवी आलेली आहे काळी साडी घालून. तर मंडळी, आता आपल्याला एक प्रश्न पडेल की मग आता या संक्रांतीला काळी साडी किंवा काळ्या रंगाचं वस्त्र घालायचं की नाही? तर हो मंडळी, संक्रांतीच्या दिवशी ना काळ्या रंगाचं कोणीही कोणतंही वस्त्र घालायचं नाहीये, काळ्या रंगाची साडी घालायची नाहीये. तर यावेळी जर तुम्हाला काळा रंग घालायचा नाहीये तर मग कोणत्या रंगाची साडी घालायची आहे? तर हिरव्या रंगाची साडी घालायची आहे, लाल रंगाची, पिवळ्या रंगाची. तर या तिन्हीपैकी कोणत्याही रंगाची साडी घातली तरी सुद्धा चालणार आहे. मात्र काळ्या रंगाचं कोणतंही वस्त्र किंवा साडी ही संक्रांतीच्या दिवशी घालायची नाहीये. जर आपल्याला काही छान छान शूट करायचं असेल किंवा कोणाची जर नवीन संक्रांत असेल तर अशा वेळी आपण संक्रांतीचा दिवस म्हणजे कोणता, तर पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस सोडून इतर कोणत्याही दिवशी काळ्या रंगाची साडी घालून हळदी कुंकू करू शकतो, फोटोशूट करू शकतो, आणखीन छान छान काही रील्स बनवायचे असतील तर ते सुद्धा करू शकतो.
कारण संक्रांत म्हणजे मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी ते रथसप्तमीपर्यंत असते. म्हणजे या वर्षी जवळजवळ एक महिनाभर ही मकर संक्रांत असणार आहे. त्यामुळे हे संक्रांतीचं हळदी कुंकू सुद्धा आपण या महिन्याभरात केव्हाही घालू शकतो. मात्र जी व्यक्ती पहिल्या दिवशी जर संक्रांत म्हणजे हळदी कुंकू करत असेल तर संक्रांतीच्या दिवशी मात्र काळ्या रंगाची साडी किंवा कोणतेही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीये. आणि या वर्षीची संक्रांत आलेली आहे ती म्हणजे वृद्ध या वेशात आलेली आहे. त्यामुळे वृद्ध व्यक्तींनी आपली थोडी काळजी घ्यायची आहे आणि आजारपण किंवा औषधं ही वेळेवर घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या वर्षीची जी संक्रांत देवी आहे ती सोन्याची आभूषणं घालून आलेली आहे. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी नवीन कोणताही सोन्याचा दागिना घ्यायचा नाहीये किंवा तो परिधान सुद्धा करायचा नाहीये. आपण जे रेग्युलर सोन्याचं घालतोय किंवा हातात समजा अंगठ्या घालत असू, कानात काहीतरी घालत असू किंवा गळ्यात आपण मंगळसूत्र तर सोन्याचं घालतोच, ते दागिने सोडून आपण नवीन कोणताही सोन्याचा दागिना हा पंधरा जानेवारी या दिवशी घालायचा नाहीये. इतर पूर्ण महिन्याभरात म्हणजे रथसप्तमीपर्यंत हा सोन्याचा दागिना आपण घालू शकतो. त्यामुळे शक्यतोवर जर कोणाला नवीन संक्रांत छान फोटोशूट करून जर करायची असेल तर पहिला दिवस सोडून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही छान काळ्या रंगाचं वस्त्र, काळ्या रंगाची साडी, कोणतंही वस्त्र काळ्या रंगाचं तुम्ही घालू शकता. त्याचप्रमाणे जर लग्नानंतर संक्रांतीचा हा पहिलाच सण तुमचा येत असेल, म्हणजे तुमचं नुकतंच लग्न झालेलं असेल, नवं दाम्पत्य असेल आणि लग्नानंतर संक्रांत हाच पहिला सण येत असेल तर मंडळी अशा व्यक्तींनी संक्रांत हा पहिला सण कधीही साजरा करू नये. म्हणजे आपण माहेरी वौसा देतो, सासरी वौसा असतो किंवा इतर कोणत्याही तीन ते चार बायकांना आपण हा सुगडीचा वौसा देतो, घरात सुगड पुजतो, तर यापैकी कोणतीही विधी आपण नवदाम्पत्यांनी करू नये. कारण असं म्हणतात की जर लग्नानंतर पहिलीच संक्रांत जर आपण साजरी केली ना तर आपला पूर्ण आयुष्य या आयुष्याला संक्रांत लागते, आपल्या संसाराला संक्रांत लागते. तर अशी म्हणण्याची पद्धत आहे. ज्याला ही गोष्ट पटत असेल त्यांनी ही संक्रांत साजरी करू नका. म्हणजे अगदी ज्यांचं डिसेंबर एंडिंगला लग्न झालेलं असेल किंवा जानेवारी महिन्यातच एक पहिल्या दहा बारा दिवसात लग्न झालं असेल तर त्याच्यामुळे पहिला सण हा संक्रांतच येणार आहे. तर अशी संक्रांत साजरी करू नका. तुम्हाला फक्त फोटोशूट करायचं असेल, काळं वस्त्र घालायचं असेल तर ते तुम्ही सगळं करू शकता. मात्र जी पण काही विधी आहे, सुगड पूजन आहे, वौसा आहे, तर अशा गोष्टी करू नका. पुढच्या वर्षी करा, छान आनंदाने करा. अगदी तो शेवटी सण आला तरी चालणार आहे, मात्र पहिलाच सण संक्रांतीचा कधी साजरा करू नये. तर अशा प्रकारे मंडळी आत्ताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संक्रांत देवी ही काळे वस्त्र घालून आलेली आहे, काळी साडी परिधान करून आलेली आहे आणि मस्त छान अशी सोन्याचे दागिने आभूषणं, सोन्याची आभूषणं धारण करून आलेली आहे.
त्यामुळे या दोन्ही गोष्टी टाळा. काळी साडी घालणं आणि सोन्याची नवीन आभूषणं घालणं किंवा नवीन सोन्याचा दागिना खरेदी करणं हे तुम्ही टाळा. मात्र पूर्ण महिनाभर रथसप्तमीपर्यंत तुम्हीही संक्रांत खूप छान आनंदाने साजरी करू शकतो आणि अशा वेळी मात्र आपण काळे वस्त्र, काळी साडी घालू शकतो. आणि हो मंडळी, त्याचप्रमाणे उद्याचा संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे तो म्हणजे सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत. तर या कालावधीत आपण केव्हाही सुगड पूजन करू शकतो आणि जर आपल्याला कोणाला सुगड द्यायचं असेल, हळदी कुंकू करायचं असेल तर आपण या काळामध्ये करू शकतो. तर मंडळी, येणाऱ्या या संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बऱ्याच जणांचं हा व्हिडिओ बघून आणि ही माहिती ऐकून नक्कीच शंकांचं निरसन झालं असणार आहे अशी मी आशा बाळगते आणि याच नोटवर माझ्या व्हिडिओचा एंड करते. तर मंडळी, हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.